CT India News, महाराष्ट्रातील लोकप्रिय न्यूज चॅनल.
मोठा शहरातील ग्रीन जिम सफाईकडे नगरपंचायत प्रशासनाचे दुर्लक्ष. मागील 2 वर्षांपूर्वी मौदा शहरातील विविध भागात नागरिकांना व्यायाम करता यावा, लहान मुलांना खेळता यावे यासाठी लाखो रुपये खर्च करून शहरातील विविध वस्त्यात ग्रीन जिम लावण्यासाठी सायंकाळी लहान मुले, वृद्ध व्यक्ती या जिममध्ये फिरायला जातात. परंतु यापैकी अनेक जिममध्ये गवत झुडपे वाढलेली असून मध्यभागी मुरूम न टाकल्याने मोठ्या प्रमाणात पावसाच्या पाण्याचे संचयन होते. त्यामुळे या जिममध्ये साप, विंचू व इतर सरपटणारे प्राणी वावरत असतात. त्यामुळे लहान मुलांना धोका होऊ शकतो. ही बाब लक्षात घेऊन मोठा प्रश्न नगरपंचायत प्रशासनाने शहरातील सर्व जिमची स्वच्छता तातडीने करावी अशी मागणी प्रगतीनगर वस्तीतील नागरिकांनी केली आहे. या जिममध्ये मोठ्या प्रमाणात गवत झुडपे वाढलेली असून मध्यभागी पावसाच्या पाण्याचे संचयन होते. सिटी इंडिया न्यूजसाठी मौदा तालुका प्रतिनिधी लक्ष्मण मदनकर.
मौदा शहरामध्ये विविध भागामध्ये मागील 2 वर्षापूर्वी ग्रीन जिमची व्यवस्था करण्यात आलेली आहे आणि या ग्रीन जिम तयार करण्यामागचा मुख्य उद्देश म्हणजे त्या परिसरातील लोकांना या ठिकाणी व्यायाम करता यावं, लहान मुलांना खेळता यावं या दृष्टिकोनातून त्या जिम तयार करण्यात आल्या. याकरता लाखो रुपये खर्च करण्यात आलेले आहे. परंतु स्थानिक नगरपंचायत प्रशासनाने या जिमच्या साफसफाईकडे दुर्लक्ष केलेलं आहे. प्रगतीनगर परिसरामध्ये असणारा हा जिम आहे आणि या जिमचा आजूबाजूचा परिसर जर बघितला तर या ठिकाणी अजूनही काही काम अपूर्णच आहे. या ठिकाणी मुरूम न टाकल्यामुळे पावसाचं पाणी या ठिकाणी मोठ्या प्रमाणात संचयित होते. तसेच आजूबाजूला जर आपण बघितलं तर या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये गवत वाढलेलं आहे. या ठिकाणी साप, विंचू यासारखे सरपटणारे जे प्राणी असतात ते वावर करत असतात. लहान मुलं या ठिकाणी संध्याकाळला खेळायला येतात, वृद्ध व्यक्ती या ठिकाणी व्यायाम करण्याकरता येतात आणि त्यामुळे त्यांच्या जीवितास कधीतरी धोका होऊ शकतो. आणि म्हणून नगरपंचायत प्रशासनानं हा जो जिम आहे या जिमची सफाई त्वरित करावी, जेणेकरून भविष्यामध्ये कोणतीही दुर्घटना होणार नाही.